आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील विश्रामगृहात ठाण्यातील विविध गृहसंकुलातील प्रतिनिधी व महानगर गॅस अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेतली. या बैठकीला महानगर गॅसचे व्यवस्थापक प्रदीप के. एन., आकाश जाधव, आकाश गवळी, निलेश कोळी, सचिन शिनगारे, राकेश जैन, रवी रेड्डी व गृहसंकुलातील नागरिक उपस्थित होते. ठाण्यातील खारकर आळी, माजिवडा, चरई, कोळीवाडा इत्यादी भागात गॅस विषयाबाबत तसेच महानगर गॅसच्या सुरू असलेल्या कामाबाबत, नवीन गॅस जोडणीबाबत आमदार केळकर यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी आमदार केळकर यांनी बोलताना सांगितलं की दर पंधरा दिवसांनी व महिन्याला नागरिक, महानगर गॅस अधिकारी किंवा महापालिकेचे अधिकारी यांची एकत्रित बैठक मी घेत असतो. या बैठकीत राहिलेल्या महानगर गॅसच्या कामांचा व नवीन सुरू करण्यात येणाऱ्या कामांचा आढावा घेण्यात येतो. गेल्या दोन वर्षात ठाण्यातील विविध भागातील माझ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आतापर्यंत चार हजार नऊशे ब्याण्णव फ्लॅटधारकांना महानगर गॅस जोडणी करण्यात आली आहे. ठाणे शहर वाढत आहे, पुनर्विकास होत आहे, नवीन इमारती वाढत आहेत, तर एकीकडे घोडबंदरही विकसित होत आहे. विकासक इमारती बांधून निघून जातात, परंतु नंतर तेथील रहिवाशांना आवश्यक बाबींकरिता झगडत राहावे लागते. त्यातील गॅसच्या संदर्भात आम्ही अशी रचना केल्यामुळे लाखो लोकांना कसा लाभ मिळेल हे बघत असतो आणि आता पावसाळ्यापूर्वी पंधरा इमारतींना गॅस जोडणीचं काम पूर्ण होईल, असं त्यांनी सांगितलं.
एम जी एलचं कनेक्शन जे आहे ते अत्यंत नागरिकांना उपयुक्त आहे, फायदेशीर आहे, जरुरी आहे आणि त्याच्यामुळे त्यांची म्हणजे महापालिका, एम जी एल आणि ज्यांना कनेक्शन हवं आहे तर त्यांची कॉमन मीटिंग झाल्याशिवाय काही हे होत नाही. गेल्या दोन वर्षापासून मी आमच्या सर्व निरनिराळ्या भागातले जे आमचे सहकारी आहेत त्यांना घेऊन ज्या ठिकाणी आत्तापर्यंत जवळजवळ चार हजार नऊशे ब्याण्णव फ्लॅट धारकांना ही कनेक्शन मिळालेली आहेत आणि बाकीची जी राहिली आहे त्याच्याकरता आम्ही काय करतो की दर पंधरा दिवसांनी किंवा महिन्याने अशा प्रकारची एम जी एलचे अधिकारी आणि महापालिका आणि त्या ठिकाणचे रहिवासी यांची कॉमन मिटिंग घेऊन ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी पाठपुरावा केल्यावरच लोकांपर्यंत त्यांना जे आवश्यक गोष्टी असतात ते पोचतात. ठाणं वाढतंय, इमारती पुनर्विकसित होत आहेत, घोडबंदर भागामध्ये देखील मोठे मोठे टॉवर होत आहेत आणि त्यांना बिल्डर लोक बांधून निघून जातात, पण त्या ठिकाणी त्यांना जी बेसिक गरजा असतात, मग गॅस कनेक्शन असेल किंवा बाकी वाहतुकीच्या संबंधामध्ये, ते एम जी एलच्या संबंधामध्ये आम्ही ही एक रचना घेतल्यामुळे लाखो लोकांना आत्तापर्यंत या शहरामधल्या ही गॅसची जोडणी जी आहे ती लवकर कशी मिळेल याच्याकरता आणि ती मिळालेली आहे. आणि पुढच्या ज्या काही जोडण्या आहेत त्याच्याकरता देखील आम्ही आता पावसाळा तोंडावर असल्यामुळे त्याच्या आतमध्ये आता जवळजवळ आम्ही पंधरा भागांमध्ये कनेक्ट कनेक्शन देऊन त्याला सुरुवात करणार.